सोप्या पद्धतीमध्ये आपण आयर्न कुशन घरच्या घरीच बनवू शकतो, ते सुद्धा लेफ्ट ओव्हर फॅब्रिकनी. तर पहिलं आपल्याला इथं एक कप घ्यायचं असतं आणि एक लेफ्ट ओव्हर फॅब्रिक घ्यायचं असतं. तर कप सेंटरमध्ये ठेवून आपल्याला थ्री पॉईंट फाईव्ह इंचेसनी एक सर्कल ड्रॉ करायचं असतं. त्या ड्रॉ केलेल्या सर्कलवरती आपल्याला एक रनिंग स्टिच घालायची असते आणि त्याचे गॅदर्स करून घ्यायचे असतात. मग ते आपलं जे काही कप असतं ना त्याला उलटं करून आपल्याला लेफ्ट ओव्हर फॅब्रिक ह्याच्यामध्ये घालायचं असतं. त्यानंतर आपल्याला इथं थ्रेड घट्ट वळून एक तिथं स्टिच मारून घ्यायचं असतं. म्हटलं तुम्ही सुई दोऱ्याने सुद्धा तिथं लॉक करू शकता, जसं की ह्या प्रकारे मी जसं दाखवायले तसं तसं करा. हे खूप सोप्या पद्धतीमध्ये घरीच बनवून रेडी होतं आणि हे खूप युजफुल आहे. आपण जेव्हा ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज असू दे नाही तर कटोरी ब्लाऊज असू दे, त्याला प्रेस करायला खूप युजफुल होणार आहे. नेमकी पाच मिनिटाच्या आत रेडी होतं. बघा आता बोलता बोलताच आपलं प्रोडक्ट रेडी झालेलं आहे. तर तुम्ही ह्या प्रकारे ह्याला यूज करू शकता. तुम्ही सुद्धा आयर्न कुशनला घरी ट्राय करा लेफ्ट ओव्हर फॅब्रिकनी आणि तुमचे मला कॉमेंट जरूर कळवा. जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.